हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप साऱ्या कमेंट येत होत्या. मला ह्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा नव्हता. तुम्हाला थंबनेल बघूनच कळलं असेल की थोडक्यात की मी ह्या व्हिडिओमध्ये काय कोणत्या विषयाबद्दल बोलणार आहे. त्यामुळे तर बऱ्याच कमेंट येत होत्या, तर म्हटलं जरा डिटेलमध्येच व्हिडिओ बनवूया, कारण काही कमेंट अशा होत्या की त्याची रिप्लाय देणं ना म्हणजे काही थोडक्या मोजक्या वर्ड अक्षरामध्ये कसं त्याला रिप्लाय देणार, शक्यच नाही. तर खूप साऱ्या अशा कमेंट होत्या की मग म्हटलं डायरेक्ट आपण त्याच्यावरती व्हिडिओज बनवूया. तर आज मी कमेंट डायरेक्ट बघू शकता, इथे मी यांच्या मोबाईलमध्ये कमेंटचा स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत, कारण माझ्या लक्षात राहत नाही कमेंट आणि लिहून काढणं कधी करायचं कंटाळा येतो त्यामुळे. तर मग मी सर्व कमेंटच्या आज तुम्हाला इथं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिली कमेंट जी नॉर्मली आहे, कुठे राहते हा प्रश्न तर सर्वांनाच आहे. मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितले, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते की मी दमणला राहते. तर हिंदी का बोलते हा मोस्टली सगळ्यांचा प्रश्न होता की रुद्र हिंदी का बोलतो आणि मी हिंदी का बोलते किंवा आम्ही हिंदी का बोलतो, नेमकी आमची कास्ट कोणती की तू हिंदी कसं काय बोलते. तर खूप जणांना असा प्रश्न आहे, विचार म्हणजे प्रश्न पडलेत की आम्ही गुजराती आहे का काय, खूप जणांनी असं विचारलं सुद्धा. तर म्हटलं त्याविषयी थोडं डिटेलमध्ये तुम्हाला सांगावं की नेमकं काय आहे ते. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे का नाही, हिंदी बोलण्याचं कारण असं की रुद्र ज्यावेळेस 6 महिन्याचा होता त्यावेळेस मी ह्यांच्यासोबत इकडे आले आणि तेव्हापासून मी इकडेच आहे. फक्त कधी गावाला गेले तर किती आठवड्याभरासाठी जाते, 8 दिवसापेक्षा जास्त आम्ही गावाला राहत नाही, जास्तीत जास्त 15 दिवस. आणि त्यामध्ये मग कंटिन्यू इकडेच राहिलो आणि सगळे आजूबाजूला गुजरात असल्यामुळे हिंदीतून बोलावं लागतं. आणि रुद्रला मग ती पूर्ण ती हिंदीतूनच त्याचं म्हणजे ती भाषाच त्याची ती झाली. असा पण तो घरामध्ये हिंदीच बोलतो, त्याला सांगावं लागतं की मराठी बोल, मराठी बोल. काय छान, तर त्याला सांगावं लागतं की मराठी बोल. तर आम्ही घरामध्ये मराठीच बोलतो, हिंदी बोलत नाही. पण कोणी आलं घरात, मशीन म्हणजे आता शिलाईचं काम आहे त्यामुळे बायका येतात, मग त्यांच्याशी मला हिंदीतून बोलावं लागतं किंवा स्कूलमध्ये पण हिंदीतून बोलावं लागतं. रुद्राचे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत हिंदीतून बोलावं लागतं, हॉस्पिटलला गेलं कुठेही जा हिंदीतून बोलावं लागतं. त्यामुळे त्याच्यावरती तसाच इफेक्ट झाला आणि कधी कधी माझ्यासुद्धा तोंडामध्ये हिंदीच येतं, तर त्यामुळे आम्ही हिंदी बोलतो. पण माझी कास्ट धनगर आहे, हिंदू धनगर आमची कास्ट आहे, NTC. तर खूप जणांना कास्टच्या बाबतीत प्रश्न होते, तर मी क्लिअर करून टाकले की मी मराठी आहे आणि आमची कास्ट हिंदू धनगर आहे, धनगर आहे मी. तर हिंदी का बोलते हा प्रश्न आणि कास्टचा प्रश्न मी क्लिअर करून टाकलेला आहे. तर अजून एक नॉर्मली प्रश्न येत होता की तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज पण घेता का, ड्रेस घेता का शिवायला? तर हो, मी कस्टमरचे ब्लाऊज ड्रेस सगळं काही शिवायला घेते. तर हो, खूप सारा बघा दुसरे अजून पण एक कमेंट आहे की तुमची कास्ट कोणती आणि मुलगा हिंदी का बोलतो. तर ह्यावरतीच खूप कमेंट होत्या, तर त्याविषयी थोडं मी सांगितलेलं आहे. तर त्यानंतर दुसरी एक कमेंट होती तर मुलगी ते ज्या त्या मुली येत होत्या त्या तुमच्या घरात कशा काय, हा मोस्टली सगळ्यांना पडलेला प्रश्न होता की त्या मुली तुमच्या घरात कसं काय. तर खूप जणांना असं पण वाटतंय की त्या आमच्याकडे म्हणजे आम्हाला त्या इथं राहिल्यानंतर आम्हाला पैसे भेटतात किंवा आम्हाला रेंट देतात, असं पण खूप जणांना वाटतंय. त्यामुळे ते एक दोन क्वेश्चन आहेत ते मी क्लिअर करणार आहे. तर सगळ्यात पहिलं, त्या मुली आमच्या कोणीही लागत नाहीत किंवा कोणी जवळच्याही नाही आहेत. तर हे कंपनीत ज्या जॉब करतात तिथे त्यांचं जे हाताखाली पोरं आहेत कामाला किंवा त्यांच्यासोबत जे त्यांचे मित्र आहेत त्यांचं कोणी नात्यातल्या किंवा बहीण, चुलत बहीण अशा मुली असतात आणि ते मुलं बॅचलर्समध्ये राहतात. त्यामुळे मग त्यांना ठेवण्यासाठी ते इकडे आमच्या रूमवरती घेऊन येतात. आणि आता आमच्या रूमवरती आल्यानंतर कितीही टाळलं तरी मी व्हिडिओ बनवते, माझ्या ब्लॉगिंगचा चॅनल आहे, तर त्यामुळे व्हिडिओमध्ये येणारच. मी कितीही ठरवलं की आता नाही घ्यायचं तरी पण ते काही अक्षर व्हिडिओमध्ये येतातच, तसं थोडी माहिती व्हिडिओमध्ये येतेच मोस्टली. तर हे एक सांगायचं होतं. तर असं काही नाही आहे की आम्हाला पैसे भेटतात, असं काही नाही. आम्ही माणुसकीच्या नात्याने बाहेर कुठं रिस्क असतं मुलींना ठेवणं, तसं तर आम्हाला सुद्धा घरी ठेवणं रिस्क आहे खूप मोठी. आता मी असं म्हणत नाही की ती मुली चांगल्या नसतील किंवा ते वागायला चांगल्या नसतील किंवा आम्हाला फसवू शकतात, पण मला खूप ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या की असं लगेच कुणावरती भरोसा ठेवू नको. तर मी ह्यांना नको म्हणत होती, कारण की माझी ओळख ना पाळख. मी म्हणायची ह्यांना की नको, आपल्या घरी असं कुणाला ठेवणं बरोबर नाही. पण शेवटी ते म्हटले अगं माझ्या ओळखीतले आहेत, असू दे असू दे. आणि मग मी त्यांना म्हटलं ठीक आहे तुमच्या मनाने, पण जर काय झालं तर मी सगळं तुमच्यावरती म्हणजे हे करेन, कारण की रिस्क आजकाल जमाना तुम्ही बघताय, घरातले लोकंसुद्धा नीट नसतात, तर बाहेरच्यांवरती कसा विश्वास ठेवायचा. तर एवढा सर्व आपुलकीच्या कमेंट केला तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल खरं तर पहिल्यांदा खूप सारे thank you, कारण खूप छान छान कमेंट केल्या की तुम्ही असं कुणावर विश्वास नको पटकन ठेवू वगैरे. तर असं काही नाही, त्या मुली खरं तर खूप चांगल्या होत्या, पण आल्याच्या नंतर आपल्याला कळतं की चांगल्या आहेत का नाही. आधी आपल्याला कसं माहीत नसतं की कोण कसं आहे, घरातलीच आता आजकाल किती एकमेकांना तिरस्कार करतात, मग बाहेरच्याचा तर विषयच नाही. तर माझं त्यांच्याशी एवढं हे होत नव्हतं, कारण त्या सकाळी जायच्या त्यांच्या ड्युटीवर, ते संध्याकाळी 8 वाजता यायच्या, आल्यानंतर जेवण करायचं आणि झोपायचं. तर रेंट बिंट तसलं काही नाही, आम्ही आपलं माणुसकीच्या नात्याने आमच्याकडे त्यांना ठेवलं होतं थोडे दिवस, 8-8 दिवस राहिल्या होत्या दोघी पण. तर तो एक प्रश्न मी क्लिअर केला, कारण खूप साऱ्या कमेंट येत होत्या की त्या मुली तुमच्याकडे का करतात किंवा का राहतात वगैरे. <laughs> तर अशी खूप सारी कमेंट येत होती. तर अजून एक मोस्टली एक कमेंट येते की होम टूर करा, होम टूर करा ना तुम्ही. खूप जणांना काही काही प्रश्न पडलेत ब्लॉग बघून की मी ब्लॉगमध्ये वेगळंच काही सांगते आणि तुम्हाला थोडं वेगळं समजतंय. मी सांगितलं होतं घराच्या विषयी की आम्हाला गॅलऱ्या वगैरे आहेत, पण काहींना खूप म्हणजे प्रश्न पडलेत. तर मी होम टूर करायचं काही नाही, पण भाड्याचं घर आहे, रेंटने राहतो आम्ही, मग रेंटच्या घराचं कसं होम टूर करणार ना, आपलं स्वतःचं हक्काचं नाही आहे, त्यामुळे मी थोडं टाळाटाळ करते. पण तुम्हाला अजून काही कमेंट आल्या होत्या की आम्ही पण असं जॉब विषयी इकडे तिकडे फिरत राहतो, तर आम्हाला कळेल की एक्झॅक्ट ह्या एरियामध्ये कशा रूम भेटतात, अशी पण काही एखादी कमेंट होती. तर तसं तुम्हाला वाटत असेल तर मी नक्कीच करेन, तुम्ही तशी मला कमेंट करा की हो खरंच कर होम टूर, आम्हाला बघायचं आहे, तर मी नक्कीच करेन त्याविषयी. जर माझ्यामुळे एखाद्याला फायदा झाला तर चांगलंच आहे, कारण ह्या रूममध्ये आम्ही आलोच नाही त्यावेळेस आम्ही खूप म्हणजे रूम शोधाशोध केली होती. आम्ही अक्षरशः ही रूम आम्हाला फेसबुकवरून मिळाली. फेसबुकवरती आम्ही टाकलं होतं अपडेट की आम्हाला रूम हवी आहे दमनमध्ये. तर मग ह्या रूम ओनरनेच आम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि ही रूम मिळवून दिली. आम्ही फोटोमध्ये रूम सिलेक्ट केली होती आणि इथं आल्याच्या नंतर मग आम्हाला ह्या रूममध्ये आम्ही आलो आणि आल्या आल्या आम्हाला ओनरने सांगितलं होतं की 6,000 भाडं तुम्हाला द्यावं लागेल. आणि आल्याच्या नंतर एक महिना आम्ही दिलं 6,000 भाडं, आम्हाला माहीतच नव्हतं काय. नंतर मी थोडं टेरेसवर वगैरे जायला लागली आणि मग थोडी माझी शेजापाजारी ओळख झाली. त्यानंतर मग आमच्या शेजारी ज्या राहतात का नाही त्या बोलल्या की अगं इथं 2 BHKला सुद्धा 5,000 भाडं आहे, मग तुम्ही 1 BHKला कसं काय 6,000 रेंट देताय वगैरे असं बोलली. आणि त्यांचा विषय ऐकल्यानंतर मी स्वतःच ह्यांना मी सांगितलं असं असं, तर ते काय रूम मालकाशी बोलायला तयार नव्हते, कारण त्यांचा स्वभाव तुम्हाला माहीतच आहे कसा आहे. तर मग मी स्वतः बोलले की नाही आम्हाला असं चालणार नाही, आम्हाला परवडणार नाही, असं मी स्वतः बोलले. त्या रूम ओनरशी बोलले फोनवरती. रूम ओनर इथं राहत नाही, ते इथून खूप लांब राहतात, जवळपास 1-1.5 तासाचा रस्ता आहे त्यांच्या घरापासून. ते इथं बघायला सुद्धा येत नाहीत की घरामध्ये कसे राहतात वगैरे. आम्ही इथं राहायला आल्यापासून 3 वर्ष आम्हाला इथं झाले, तर 3 वर्षात फक्त एकदाच ते इथं आले होते, त्यानंतर कधी आले नाहीत. त्यामुळे मग फसलो आम्ही की आम्हाला कळलंच नाही. मग आम्ही फोनवर बोललो की इथं तर 2 BHKला सुद्धा 5,000 रेंट आहे, मग तुम्ही आम्हाला कसं काय एवढं घेतलं वगैरे. तर मग त्यानंतर त्यांनी आम्हाला कमी करून 5,100 रुपये आम्ही भाडं ठरवलं घराचं आणि मेंटेनन्स वेगळा ठरला. तर असं झालं, नाही तर मग आम्ही सगळं मिळून 6,500 रुपये देत होतो, त्यामुळे मेंटेनन्स वगैरे. त्यामुळे ना थोडंसं त्या एरियातली माहिती असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल मी होम टूर करावी तर मी नक्कीच होम टूर करण्याचा प्रयत्न करेन, कारण की माझ्यामुळे थोडा कोणालाही हेल्प झाली, एखाद्या झाली ना तरी खूप आहे. तर हा एक प्रश्न मी क्लिअर केलेला आहे. त्यामुळे ना आजूबाजूला लक्ष ठेवायचं, बोलत राहायचं की आजूबाजूला कशी लोकं आहेत. तर मला ह्या आमच्या शेजारी जो फ्लॅट आहे त्यांनीच मला सांगितलं की तू खूप रेंट देते, असं नको करू, फोन तू बोल त्यांच्याशी किंवा डायरेक्ट दुसरी रूम बघ, इथं अजून पण बाकीच्या रूम खाली आहेत. इथं आल्याच्या नंतर आम्हाला कळलं. तर आम्ही बोलल्याच्या नंतर रूम ओनरने लगेचच रेंट कमी केला, कारण त्यांना पण माहीत आहे की इथे किती रेंट आहे. पण त्यांनी आज सुरुवातीला आम्हाला तसं सांगितलं. रूम ओनरचं असंच असतं, भेटतंय जास्त तर ते घेणारच, त्या बाबतीत काही इश्यू नाही आहे. त्यामुळे मग थोडंसं ना हे करावं माणसानं, बोलतं राहावं आजूबाजूला. एक महिना आम्ही त्याला 6,500च रेंट दिलता, त्यानंतर मग आम्ही कमी केलं, मग 5,100 द्यायला लागलो रेंट आणि 500 रुपये मेंटेनन्स असं द्यायला लागलो. तर त्यानंतर अजून एक खूप साऱ्या कमेंट एक येत होती की अरेंज मॅरेज झाले का लव्ह मॅरेज. तर त्याविषयी आपण डिटेल व्हिडिओ करणार आहोत. मी माझ्या लग्नाची स्टोरी सांगणार आहे, पण थोडंसं मी थांबले कारण की मला असं वाटतं की अजून खूप म्हणजे थोडेसे जास्त सबस्क्रायबर वाढले तर आपण ह्या विषयावरती मी व्हिडिओ बनवेन. कारण की नंतर मग नेक्स्ट अजून जे नवीन सबस्क्रायबर येतात ना त्यांना सुद्धा असे प्रश्न पडतात.
Subscribe.
झोपणार तू?
तर अजून एक कमेंट होती खूपच जास्त मला, हे बाकीच्या कमेंट तर नॉर्मल होत्या, पण एक कमेंट अशी होती, तीन ते चार कमेंट त्या विषयावरती होत्या की तू मंगलसूत्र नाही घालत का? आणि ते मला थोडंसं मनाला लागलं की मी ती कमेंट वाचल्याच्या नंतर मला म्हणजे तुम्ही अशा बॅड इंटेन्शनने कमेंट केली किंवा निगेटिव्ह केली असं मी म्हणणार नाही. तुम्हाला जे वाटलं ते दिसलं ते तुम्ही बोलला, पण असं नाही आहे मी मंगलसूत्र घालते का नाही. तर बघू शकता माझ्या गळ्यात आता सुद्धा मंगलसूत्र आहे. तर मला आधी कमेंट तू करून सांगा की माझ्या गळ्यातलं मंगलसूत्र तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसतंय का नाही, कारण की शॉर्ट फुल दोन्ही व्हिडिओमध्ये दिसतंय का नाही सांगा. कारण की मला भरपूर कमेंट आल्या, 2-4 कमेंट आल्या की मंगलसूत्र नाही घालत का. मला मोस्टली ह्याच एका कमेंटवरती बोलायचं होतं सविस्तर, कारण की तिथं त्या कमेंटच्या खाली रिप्लाय देऊन असं नाही चालत, घालते नाही घालते, सविस्तर थोडंसं दिलं ना, कारण की मग बरं वाटतं मग. त्यामुळे मी थोडंसं सविस्तर बोलते त्याविषयी की मी मंगलसूत्र घालते असं होऊ शकत नाही, लग्न झालंय तर तुटलं तरीही मी डुप्लिकेट आणून घालते. पण हे माझं बघू शकता सोन्याचं आहे, एवढंच की थोडंसं लहान आहे आणि आपली स्किन आणि मंगलसूत्राचा कलर जवळपास बघा सेमच असल्यामुळे कदाचित इथली साखळी तुम्हाला दिसत नसेल आणि ही असं आतमध्ये वगैरे जात असेल, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की चेन घालती का काय. पण याच्यामध्ये काळे मणीसुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता इथे सुद्धा काळे मणी आहेत. काळ्या मण्याशिवाय मंगळसूत्र पूर्णच होत नाही, अपूर्ण असतं काळ्या मण्याशिवाय. त्यामुळे तुम्ही बघा हेच आहे. आणि जेव्हापासून मी चॅनल सुरू केला तेव्हापासून नव्हतं, पण आता भरपूर महिने झाले मी हे घालते. सुरुवातीला माझ्याकडे डुप्लिकेट म्हणजे मी घालत होते हाऊस म्हणून, हे होतंच माझ्याकडे खूप दिवसापासून आहे. ह्याला 1.5 वर्ष झालं असेल घेतलंय. तर मी घालत नाही असं नाही आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये माझ्या गळ्यात मंगळसूत्र असं होऊच शकत नाही. साधं जोडवं जरी पायातलं पडलं तरी आपण लगेचच घालतो, त्यामुळे हे तर मंगळसूत्र आहे असं कसं ना काढून ठेवू शकते. त्यामुळे हा तुमचा एक कमेंट होता की घालते का नाही, तर मी सांगितलेलं आहे की मी मंगळसूत्र घालते, बघू शकता माझ्या गळ्यात आहे. आणि तुम्हाला दिसतंय का नाही ना व्हिडिओमध्ये मला सांगा, थोडे व्हिडिओ बघा आणि मग मला सांगा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं मंगळसूत्र दिसतंय का. तर कधी कधी जर माझ्या गळ्याबरोबर असा ड्रेस असेल तर तुम्हाला नाही दिसू शकत, आतमध्ये जात असेल. पण जर असे टॉप असेल किंवा टी शर्ट असेल तर तुम्हाला दिसत असेल मंगळसूत्र, असं नाही होणार की दिसत नाही. आता सेंदूरचा एक विषय वेगळा आहे, नाही लावत, खरं मला थोडं खाजवतं सेंदूर लावल्यानंतर, आणि रेग्युलरली रोज रोज मला म्हणजे कंटाळा पण येतो. साधं पावडर नाही लावत ती सेंदूरचा तर विषयच नाही, त्यामुळे सेंदूर लावायचं काही नाही. सणासुदीला मी लावते सेंदूर, पण थोडंसं मला इथं लिक्विडवालं मग मी कुंकूवालं लावते. लिक्विडवालं लावलं ना मग मला थोडंसं ते चिकटलं ना खाजवतं स्किनला, त्यामुळे मग मी नाही लावत, पण मंगळसूत्र घालते. त्यामुळे तुम्ही अशी कमेंट नीट म्हणजे बघा आणि नंतर मला कमेंट करा. असं नाही कमेंट करू नका मी म्हणणार नाही, किंवा मी असं पण म्हणणार नाही तुम्ही निगेटिव्ह कमेंट केली, कारण की तुमच्या कमेंट उलटं खूप छान कमेंट करताय तुम्ही आणि मला इतकं म्हणजे भरून येतं. कधी कधी एखादी कमेंट तर इतकी छान असते की अक्षरशः ती कमेंट वाचून खूप म्हणजे छान वाटते की यार किती भारी लोक आहेत, इतका छान विचार करतात असं वाटत राहतं. त्यामुळे माझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे, त्यामुळे असा विचार नका करू की तू मंगळसूत्र घालत नाही का.
आता मेकअपचं थोडंसं आहे, कारण की मी माझं एक ना जाता जाता तुम्हाला गोष्ट सांगते की मी आयुष्यात फर्स्ट टाईम लिपस्टिक लावली होती ती माझ्या लग्नात आणि त्याची एक भन्नाट स्टोरी आहे ना, ती इतक्या लवकर संपणार नाही, तरी शॉर्टकटमध्ये सांगते. तर पहिल्यांदा मी माझ्या लग्नामध्ये लिपस्टिक लावली होती, आयुष्यात पहिल्यांदा लावली होती माझ्या लग्नात लिपस्टिक. हळदी दिवशी पण नव्हती लावली बहुतेक, लग्ना दिवशी लावली होती. तर लग्ना दिवशी तीही माझ्या मैत्रिणीने मला जबरदस्ती लिपस्टिक लावली आणि तिनेच माझी थोडीशी काहीतरी हेअरस्टाईल केली होती, मेकअप बेकअप तर नव्हता. मी अशी एकुलती एक मुलगी आहे की फाउंडेशन नाही, प्रायमर नाही, अमुक नाही तमुक नाही, नुसतं पाऊंड्स पावडर लावली होती आणि लिपस्टिक लावली होती, ना काजळ ना का, असा माझा मेकअप होता लग्नातला. तर माझ्याकडे व्हिडिओ CD पण आहे, जर तुम्ही सगळ्यांनी सांगितलं तर मी गावाला गेल्यानंतर ती CD तुम्हाला नक्की थोडंसं शूट करेन, कॅमेऱ्यातून दाखवेन. तर मी नव्हती लावली आणि तो कॅमेरावाला होता ना, इतका माझ्यावरती रागवायचा का नाही की सारखं मी अशी ना पहिल्यांदा लावल्यामुळे मी सारखं असं अशी करायची ओठ, कारण की मला ते सहनच होत नव्हतं लिपस्टिकचं, खूप इरिटेट होत होतं त्या लिपस्टिकने. लग्न कंप्लीट झाल्यानंतर मी अशी अशी रुमालाला फासून ती पुसून टाकली होती लिपस्टिक कंप्लीट. म्हणजे फोटो बिटो काढायचं झालं की लगेचच घरात मी येऊन बसली की मी ते लगेच सगळं पुसून टाकलं, कारण मला इतकं इरिटेट झालं होतं ना अक्षरशः. तो कॅमेराला एक फोटो काढेपर्यंत मी 4-5 वेळा अशी करायची अशी करायची, कारण मला खूप इरिटेट व्हायचं त्या लिपस्टिकने. तर अशी माझी लिपस्टिकची पहिली स्टोरी आहे. तर आत्ताही मी लिपस्टिक लावत नाही, मला जास्त नाही आवडत. आणि अजून पण गावाकडे पण खूप म्हणजे मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवायला सुरुवात केलं त्यावेळेस माझ्या आईनं सुरुवातीला मला सांगितलं की तू व्हिडिओ बनवते मला काही प्रॉब्लेम नाही, पण तू लिपस्टिक लावून व्हिडिओ बनवू नको, अशी ती म्हटली, माझी स्वतःची आई म्हटली अशी. कारण की गावाकडे ना अजून पण लिपस्टिक हे ह्या गोष्टींना अजून हेच नाही, महत्त्वच नाही आहे, किंवा त्यांना असं वाटतं की ही लाली लिपस्टिक लावणारी लोक म्हणजे लावतात मुली, त्या नालायकच असतात, ती त्याच कॅटेगरीतले असतात असं वाटत राहतं. तर असं नाही, जग किती बदललं आहे आणि आता खरंच असं वाटतं. तर आता काही नसतं, मी समजावून सांगते की माझ्या आईला सुद्धा का असं काही नसतं, लिपस्टिक लावलं काही गुन्हा नाही, ती एक म्हणजे स्त्रीचं सौंदर्य खुलवण्यासाठीचा एक छोटासा पार्ट आहे त्यातला, एवढं काय त्याच्यामध्ये इश्यू करण्यासारखं. तरी सासरी वगैरे तर मी लावतच नाही, कारण की लगेच शेजार पाजारच्या ज्या म्हाताऱ्या बायका असतात ना थोड्याशा एजड, अशा थोड्याशा तरुण आहेत त्यासुद्धा बोलतात. मग ते आता माझ्या असं माझ्या म्हणजे माझ्या थोड्या मोठ्या असं जाऊ चुलत जाऊ वगैरे अशा, म्हणजे मी कुणाचं नाव नाही पर्सनली घेणार, पण बोलतात की काय लिपस्टिक लावते, काय होटाला लाली लावले वगैरे. खूप तर लहान मुली लावतात तर लहान मुलींना तसं बोलतात, मग माझा तर विषयच नाही, तर मी तर लावतच नाही तिकडे गेल्यानंतर. मेकअप जरी केला तर थोडंसं टचअप करण्यासाठी थोडीशी लावते, नाहीतर नाही लावत. आणि मलाच मेन मला मुळात मला लिपस्टिकचा इरिटेट आहे, पण आता मला आवडायला लागलं आहे, कारण की ना लिपस्टिकचं सुद्धा ना, कशी तुम्ही लिपस्टिक यूज करता त्याच्यावरती आहे. कारण मी थोडं आधीच्या वेगळ्या लिपस्टिक यूज करायची, पण आता मी एक शुगर फ्री लिपस्टिक आणली, ह्यांनी ह्यांनी मला गिफ्ट दिली. मला इतकी आवडती ना प्रचंड, दिवसभर जरी ठेवली ना तर मला इरिटेट नाही होत लिपस्टिक, एवढी छान आहे. तर त्यामुळे थोडं महाग असलं की चांगलंच असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच बोलेन. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. खूप सारा सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या. पुन्हा भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.